मुंबईप्रमाणे पुण्यात देखील गणेश जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. पुण्याच्या प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातही मोठा उत्साह पाहायला मिळतोय. माघी गणेशोत्सवानिमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. तर पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणरायाच्या मंदिरात देखील आज आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे आणि पुणेकरांनी अगदी सकाळपासूनच दगडूशेठ हलवाई बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे पुण्यात देखील माघी गणेश जयंतीचा उत्साह सध्या पाहायला मिळतोय. मुंबई प्रमाणेच पुण्यात देखील भाविकांनी गणरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. सकाळपासूनच पुणेकरांनी दगडूशेठ हलवाई बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात गर्दी केली आहे. तर आज माघी गणेशोत्सवानिमित्त पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या मंदिराला आकर्षक सजावट केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, सकाळपासूनच भाविकांनी दगडूशेठ हलवाई बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी केली आहे, कसं आहे वातावरण?
अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यातल्या दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण आहे आणि राज्यभरातून भाविक जे आहेत ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला येत असतात आणि आजचा माघी गणेशोत्सव आहे आणि आज अगदी पहाटे सकाळी 4 वाजल्यापासून पुणेकरांनी जे आहे ते आलोट गर्दी या संपूर्ण ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि या माध्यमातून लाखो पुणेकर नागरिक जे आहेत ते आज गणरायाला जे आहे ते वंदना करत असतात, वंदन करत असतात आणि गणरायाचं जे आहे ते दर्शन घेत असतात. आपण पाहतोय ही आकर्षक सजावट आणि बाप्पाची मंगलमय मूर्ती जी आहे ती सोन्याने लक्क अशी सजलेली, त्यामुळे हे सगळं बाप्पाचं रूप जे आहे ते आपल्या डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी आणि बाप्पासमोर नतमस्तक होण्यासाठी लाखो पुणेकर जे आहेत ते रांग लावून आहे. जवळपास 3-3.5 किलोमीटर पर्यंत ही संपूर्ण रांग आताच्या घडीला जी आहे ती पोहोचलेली आहे. आणि इतकंच नाही तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाप्पासाठी थोड्याच वेळामध्ये जवळपास 1 कोटी रुपयांचा सोन्याचा हार जो आहे तो एका प्रसिद्ध पुण्यातील ज्वेलर्सतर्फे दिला जाणार आहे आणि त्याची ही संपूर्ण तयारी जी आहे ती आपण पाहतोय.
नक्कीच रोहन, त्यामुळे एकंदरीतच पाहिलं तर आज पुण्यात देखील हा उत्साह पाहायला मिळतोय.
आपण जाणून घेऊयात आपल्यासोबत.
गणेशोत्सवानिमित्त पुणेकरांनी बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी केली आहे.